महायुती डेंजर झोनमध्ये की नवीन राजकीय डावपेच? महायुती सरकारच्या प्रत्येक आमदाराचा किंवा मंत्र्याचा काही ना काही कारनामे बाहेर पडत आहेत. पवनचक्कीपासून थेट संसद भवनातील रमीचा डाव यातून महायुती वारंवार अडचणीत येते. आता हे कसं घडू लागलंय याचा सविस्तर खुलासा आपण आजच्या घ्या समजूनच्या भागातून जाणून घेऊया. नमस्कार, मी विश्वास आणि आपला सर्वांचं स्वागत आहे घ्या समजूनमध्ये. सध्याच्या घडीला महाराष्ट्राचं rajkaran ज्या पायरीवर येऊन उभं राहिले त्या पायरीवरून सर्वसामान्यांना वाटू शकते की महायुती सरकार हे कमकुवत वाटेवर आलेलं आहे. त्याची कारणे म्हणाल तर ती म्हणजे नेत्यांची गुंडगिरी, नेत्यांचे विधिमंडळातील रम्मी खेळणं, त्यावरून होणारे राडे किंवा काही मंत्र्यांचे काहीतरी गौडबंगाल प्रकरण समोर येणे, ह्या घटना घडू लागल्या आहेत. ही सुरुवात झाली ती ajitdada गटांच्या धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघापासून आणि आज ही घटना येऊन पोहोचते ती देखील ajitdada गटाच्या माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघापर्यंत. या एकूण प्रवासात महायुती सरकारच्या कोणत्या गोष्टी बॅकफुटवर गेल्या आहेत याचं थोडं निरीक्षण केलं तर त्यात बहुतांश आकडे हे shinde gat व ajitdada गटाच्या नेत्यांच्या घटना उघडकीस पडू लागल्या आहेत हे दिसून येईल. नुकत्याच दौंड येथे कला केंद्रामध्ये झालेला गोळीबार प्रकरण असो किंवा लातूर येथे ajitdada गटाचे सुरेश चव्हाण यांची घटना असो, यात नक्की फायदा कोणाचा हे आपण समजायलाच हवं. आता ऐन उंबरठ्यावर म्हणजेच 2-1 महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. अशातच महानगरपालिका, नगरपालिका व महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये नेमकी कोणती ती सूत्री पुढे ठेवून राज्याचं rajkaran सुरू होईल हे पाहणं अधिक रंजक झालं आहे. ज्या पद्धतीने अलीकडेच महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदीचा मुद्दा गाजला, त्यातून eknath shinde गटाचे दादा भुसे हे मंत्री बॅकफुटवर गेले. दुसरीकडे 2 ते 3 आठवड्यातून एकदा ajitdada गटातील कुठला तरी नेता बॅकफुटवर येऊ लागल्याने bhajapa आगामी निवडणुका एकट्याने लढू शकते का? पण असं घडलं तर भाजपची परिस्थिती ही अशी होईल, इतर पक्षांना सोबत घेऊन राहतात व इतर वेळी पुन्हा ते वेगवेगळे होऊन जातात. पुन्हा भाजपकडून असं नेरेटिव्ह सेट न होऊन देता आपोआप अशी परिस्थिती राज्यात निर्माण होत असेल तर, ज्यामध्ये सर्वसाधारण लोकांना दिसून येईल की उर्वरित सत्तेतील दोन गट हे निव्वळ बिनकामी व भ्रष्टाचारी आहेत, तर मात्र भाजपाला आपली जागा सेफ ठेवून येणाऱ्या निवडणुकीची बाजी मारता येऊ शकते का? भारतीय जनता पार्टीसाठी राजकारणात निवडणुकीमध्ये मतं कमी पडणं हे प्रकरण घडलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये फायद्याचं ठरेल.
व सध्याची महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता जनसामान्याच्या मनात मत देण्याविषयी कुठेतरी द्वेष निर्माण होतोय असं छोटासा नेरेटिव्ह पसरला जातोय का? एकीकडे आपल्याला वरवर पाहता जरी असे वाटत आहे की महायुती सरकारची येथे गळचेपी होत आहे, मात्र हा मुद्दा असा नसून पडद्याच्या पाठीमागची चित्राची सावली ही वेगळीच आहे. एकीकडे जर आपण तुलना केली तर शिंदे गटापेक्षा तुलनेने ajitdada गटाला खास करून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यश जास्त प्रमाणात मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्याला कारण म्हणजे एकतर अजितदादांचा स्वतःचा चेहरा, त्यासोबत अजितदादांनी पुणे, बारामती व इतर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात निर्माण करून ठेवलेली प्रशासकीय यंत्रणेवरली पकड व यातूनच यांच्याकडे निर्माण झालेली एक प्रकारची खंबीर वोट बँक. त्यामुळे अजितदादांच्या बाबतीमधला सापळा कदाचित फार अगोदरच रचला गेला असू शकतो का, ज्यामुळे ajitdada rashtravdi गटाला कुठेतरी याचं नुकसान होईल. दुसरीकडे eknath shinde गटाचे संदीपान भुमरे व संजय शिरसाट आणि नुकतेच संजय गायकवाड हे नेते मंडळी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेल्या घटना घडलेल्या आहेत. मराठी विरुद्ध हिंदीच्या मुद्द्यावर शिंदे गटाने दाखवलेली शांतता त्यांना नक्कीच बॅकफूटवर घेऊन आली. पुढे संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील मारहाणी या प्रकरणाने शिंदे गटांना अजून डॅमेज केला आहे. एकूण समीकरणं पाहिली तर आपल्या लक्षात येईल कशा पद्धतीने हे जाळे ठराविक परिस्थितीमध्ये निर्माण केलं जाते. अशातच कोणावरती कितपत विश्वास ठेवून मतदान करावं असा पेच प्रसंग सर्वसामान्य जनतेच्या पुढे उपस्थित राहत आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच राजकीय परखड विश्लेषण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. घ्या समजून आपल्या भाषेत.